नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल तांबे येथे भव्य दिव्य असं मित्रांनो ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राचे आणबान शान दशम हिंद केसरी बकासूर आणि मित्रांनो त्याच्याबरोबर काल पळाला होता कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तर मित्रांनो ह्या जोडीने काल या तांबे मैदानात प्रथम क्रमांक केला. तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरने मित्रांनो सर्वांनी उत्तर दिले आहे. कारण मित्रांनो मागच्या काही मैदानात आपल्या बकासूरचा पराभव होत असल्यामुळे आपला बकासूरला सर्व म्हणायचे की बकासूर संपला, आता बकासूरला स्पीड कमी झाला आहे. तर मित्रांनो काल सर्वांनी आपल्या बकासूरने उत्तर दिले आहे. तर मित्रांनो आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुरा पुढच्या नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे आणि मित्रांनो आपल्या बकासूरचा पैरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो त्याची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो उद्या म्हणजे 6 एप्रिल 2025ला भव्य दिव्य असं पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो या मैदानाचे ठिकाण दुधोंडी नागराळे रोड, दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. तर मित्रांनो या मैदानात प्रथम क्रमांकाला 3,33,333 रुपये, द्वितीय क्रमांकाला 2,22,222 रुपये, तृतीय क्रमांकाला 1,11,111 रुपये, चतुर्थ क्रमांकाला मित्रांनो 55,555 रुपये, पाचव्या क्रमांकाला 33,333 रुपये, सहाव्या क्रमांकाला 22,222 रुपये आणि सातव्या क्रमांकाला मित्रांनो 11,111 रुपये अशी बक्षिसे आहेत. तर मित्रांनो या मैदानाचे बक्षीस स्वरूप अतिशय चांगले आहे. त्यामुळे मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो घरणिकाचा राजा, फलटणचा सर्जा, छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि त्याचबरोबर मित्रांनो राजा सम्राट असेल किंवा मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील मित्रांनो उद्या 100% या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो आपण आज व्हिडिओमध्ये आपल्या बकासूरचा पैरा कोणाबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो या 3 लाखाच्या मैदानात आपल्या बकासूरचा पैरा मित्रांनो घोडच्या सर्जाबरोबर असणार आहे. मित्रांनो ही गाडी आपल्याला 100% उद्या या मैदानात पळताना दिसेल आणि आपला बकासूर उद्या या मैदानात प्रथम क्रमांक करेल, हीच आपण सेवागिरी महाराजांची प्रार्थना करूया. तर मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या मैदानातील लाईव्ह लॉट निघाल्यानंतर आपला बकासूर आणि अनेक नामांकित नंदी कोणत्या गटात पळणार आणि कोणत्या तास क्रमांकावर पळणार त्याची पण व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.